पाकिस्ताननं सीमाभागात केलेल्या हल्ल्यात मुंबईच्या जवानाला वीरमरण आलंय. पहलगाममधील हल्ल्याच्या प्रत्युत्तरात भारतानं केलेल्या कारवाईनंतर सैरभैर झालेल्या पाकिस्ताननं सीमा भागात बेछूट हल्ल्याला सुरुवात केली. सीमारेषेवर पाकिस्तानकडून जोरदार गोळीबार केला गेला, ज्याला भारतीय सैन्य दलानंही चोख प्रत्युत्तर दिलं आणि पाकिस्तानी रेंजर्सना तडाखा दिला. पाकिस्तानचे हे नापाक मनसुबे उधळून लावताना भारतीय सैन्य दलाच्या दोन जवानांना वीरमरण आलं. यातील एक जवान मुंबईचे रहिवासी असून त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मुंबईतल्या घाटकोपरचे रहिवासी जवान मुरली श्रीराम नाईक यांना पाकिस्तानशी दोन हात करत असताना गोळीबारात वीरमरण आलं. मुरली नाईक हे मूळचे आंध्र प्रदेशचे असून नाईक कुटुंब हे मुंबईतील घाटकोपरच्या कामराजनगरमध्ये वास्तव्याला होतं. मात्र काही दिवसांपूर्वी या ठिकाणची झोपडपट्टी पुनर्विकासात गेल्यानं नाईक कुटुंबीय गावी आंध्र प्रदेशला राहायला गेले होते. मुरली नाईक यांना वीरमरण आल्याची माहिती समोर येताच घाटकोपरच्या कामराजनगरमध्येही हळहळ व्यक्त केली जाते. ठिकठिकाणी फलक लावून नाईक कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केल्या जात आहेत. नाईक हे मूळचे आंध्र प्रदेशच्या सत्यसाई जिल्ह्यातील गोरंटला तालुक्यातील रहिवासी होते. आंध्रच्या राज्यपालांनीही ट्विट करत मुरली नाईक यांना श्रद्धांजली अर्पण केली. भारतानं दहशतवाद्यांविरुद्ध केलेल्या सडेतोड कारवाईनंतर पाकिस्ताननं गुरुवारी रात्रीपासून थेट भारताच्या नागरी वस्त्यांना टार्गेट करायला सुरुवात केली. ड्रोन हल्ल्यांसोबतच सीमेवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करत भारतीय सैन्य पोस्टवर बेछूट गोळीबार केला. भारतानं खणखणीत प्रत्युत्तर देत प्रत्येक हल्ला परतवून लावला आणि पाकिस्तानला तोंडावर पाडलंय. यात भारतापेक्षा पाकिस्तानचंच खूप मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. पण या परिस्थितीचा सामना करताना घाटकोपरचा सुपुत्र देशासाठी शहीद झाला. शहीद जवान मुरली श्रीराम नाईक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.